गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
संगमनेर तालुक्याच्या मालदाड येथील प्रवीण विलास देशमुख या कुटुंबाची संगमनेर तालुका पोलिसांनी सावकारी कर्जाच्या जाचातून मुक्तता केली आहे. मालदाडचे रहिवासी असलेले प्रवीण विलास देशमुख यांनी कैलास बाबूराव मंद राहणार हरिविहार जेल रोड नाशिक यांच्याकडून मनी लँडर लायन्सरमधून 2% व्याजानं 8 लाख रुपये घेतले होते. मुद्दल आणि व्याज न गेल्यामुळं सदर रकमेला सावकारानं चक्रवाढ व्याज लावलं. त्यानंतर ही किंमत जवळपास 1,25,97,000 इतकी व्याजासह आरोपींनी हस्तकाकरवी घेतली होती. एवढी रक्कम देऊनही फिर्यादी आणि साक्षीदार यांच्या नावावर असलेली टोयोटा कंपनीची चारचाकी गाडी, त्याचबरोबर ह्युंदाई कंपनीची चारचाकी गाडी व्याजापोटी बळजबरीनं मालदाड येथून फिर्यादीच्या घरून बळजबरीनं सावकार घेऊन गेले होते. आरोपी एवढ्यावरच न थांबता मुद्दल आणि व्याज याच्या बदल्यात फिर्यादी आणि साक्षीदार यांना 21 लाख रुपये द्यावे लागतील असं धमकावत होते. त्याचबरोबर घरातील नातेवाईकांनाही उचलून नेण्याची धमकी देत होते. तालुका पोलिसांनी नाशिक येथे जाऊन रवींद्र अशोक सोळशे राहणार जय भवानी रोड नाशिक रोड, त्याचबरोबर भीमचंद्र उर्फ भीम रमेश शिरसाट राहणार भीमनगर कामना नाशिक रोड या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून ही दोनही चारचाकी वाहनं जप्त करण्यात आली आहेत. तर या प्रकरणी ज्योती प्रवीण देशमुख यांनी संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांची भेट घेऊन फिर्याद दाखल केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक Somnath Gharge, DYSP doctor Kunal Sonawane, police निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध घेत पोलीस उपनिरीक्षक सोलोमन सातपुते, हवालदार अमित महाजन, आशिष आरवडे, सचिन सोनवणे, बाबासाहेब डमाळे यांनी ही कारवाई करत सावकाराच्या जाचातून मालदाड गावातील देशमुख कुटुंबाची सुटका केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.